ऑफर आहे, कोणी काय बोललाय मर्डर.
त्याला काय होत नाही.
पितळी ना?
हा, पितळा.
पण हे हारवेल नसेल ना अजून, एवढं साहित्य हारवेल नसेल बाबाचं अजून. हरवलं तर एखाद्याचा जीवच गेला.
जीवच जीवच घेतला.
बॅटरी जर 5-10 मिनिटं नाही जर
चावीची जिम्मेदारी तुमची धरा. मला शिवाय खाव्या लागतात.
रात्री तिथून.
चावीला टिळ आहे, टिळ आहे.
कांदा हे कापायला लागतोय.
चाराटा बिराटा.
आम्हाला नाही नाही काय घरातली वस्तू गवसले त्याच्यावर टेस्ट आहे आमचं.
सफरचंद घेतले गाडी.
मी बाबाचा व्हिडिओ पाहिला ना, बाबा झोका खेळत होते.
नागपंचमी असेल तेव्हा नाना का?
नाही रे, नागपंचमीला नाही खेळत. वड सावित्री.
नाही नाही, नागपंचमी.
नाही, वड सावित्री पौर्णिमेला नाही, नागपंचमीला.
वाडाच्या झाडाला नाही का लाटका.
ते झोका पंचमी.
बाबाच्या तोंड कशात भूतकाळ होते एका
हा, किती टोळकून गेली.
टोळकडे.
खरंच आहे ना.
येडा करता पोराला म्हणलं तिकडे चला फिरतो.
माणूस ऍक्टिंग लय खतरी एकदम रिअल.
कोणचे पोर?
आपण दोघं जाऊ.
कशाला?
कशाला इथं घरी झोपायचं? इथं मच्छरामध्ये काम मरतील की.
नग नग बाया लेकराला आधी तर काय ताप येईन हिन यायला तर बघा की, पडते ती.
ताप साप निघाली.
तुमची बी ड्युटी आज इकडेच आहे.
हो, माझी तिकडे आहे.
कुठं?
एवढ्या एवढ्या रूमला एवढा फॅन लय होऊन जात आहे ना.
हा. होता इथं, पण इथं काढून मध्ये लावलाय.
ते
हा, एवढा.
रात्री काय झालं?
कूलर होता ते नेऊन तिथं
फुल लाईट गेल्या आणि मी एकदा झोपलो झोपलो, मला काही घेणं नाही. फुल लाईट गेली, हा माझ्या अंगावर सोडून राहिला. अरे मच्छर चावरायले, अरे मी झोपेले, अरे मी झोपेले, थांब. नुसता उठ बाहेर जाय, उठ बाहेर जाय.
त्यांच्याच उशाला कोणाच तरी होती ना मोठी.
हा.
कोण मी कधी काल?
काल.
झोपत लागली मला, त्याला मला झोपत
झोपत लागली नाही, मी एकदम जबरदस्त झोपेलो होतो, काहीच घेणं नाही.
मी रात्री चक्रा मारत होतो बाहेर.
हा.
का?
झोपच आली नाही त्याला.
मला नवीन ठिकाण लवकर नाही झोपलं.
तुला बाहेर चेटकीन दिसली रे गल्लीत.
चेटकीनला मी सेटकीन डायरेक्ट.
हा, ही भेले बाबा आताच अगं बाई बाई करीत आले.
आताच काय वेळ झालंय?
जाऊ दे, पण काला लय मस्त झाला.
झाला.
तू तेवढा संपू राहिला.
सगळ्या प्रकारचा काला खातो बरं का.
तो सगळे काले खातो, तो एकच काले नाही खात, सगळे काले खातो.
मी के के आणि ते बी के. के म्हणजे काला खाणार आणि बी के म्हणजे बी खाणार.
हा.
पहिले आमच्या वडील काय म्हणायचे, हाका हाका मारी येते या.
ओ बाई ना ती
निघायचं.
उलट घराला चित्र
हाका मारी. रस्त्यानं मग हाका मारी चालते.
सातवीला
आणि काय? आणि जी काय आव म्हणेल ती पटकून मरतय. ते काय लोकांना गरजे लावून घ्यायचे ते उघडायचंच नाही
उघडायचंच नाही.
आणि दरवाजावरती खडून उलटे चित्र काढून ठेवायचे.
दुसरं.
हा, ते स्त्री पिक्चर सारखं का?
असतंच ना मी त्यावेळेस.
मी हॉस्टेलला होतो ना, हॉस्टेलला
घर सांगते एवढं काही बी सांगते, काय घडत नाही.
एक पोरगा होता, सगळ्या पोरांना मारायचा.
उगं काही मनाची शंका बी असती काही.
बर का? मी हॉस्टेलला होतो ना निफाडला, एक पोरगा लय पोरांना मारायचा, दादागिरी करायचा. मी ते कोळसा राहतो, कोळसा फोडला होता, ते काळी नाही का त्याची काळी, असा राऊंड बनवला होता, त्या अंड्याला काळ लावलं होतं, लिंबू मिरच्या, लिंबू मिरच्या नाही का, बिबुआ.
पुण्याला लय
मी ऑनलाईन पाहिलं होतं ते. ते सगळं असं सजवलं.
बावल्या बिवल्या.
बावल्या.
बावल्या टोचून.
आणि मला चिकनचा पीसच नाही भेटला. मी गलवरनी कावळा मारेला होता, कावळ्याची टांग ठेवली होती अशी.
कावळ्याची टांग एवढी एवढी ती.
एवढी एवढी ती ठेवली होती. आणि झाले किती, मला माहिती याची सवय आहे पहाटे उठायची, कारण तो जिम करायचा. उठला ना पहाटे भाऊ, आणि डायरेक्ट दरवाजा उघडला, डायरेक्ट ते रिटर्न दरवाजा लावला, नाही झोपून घेतलं. ते कॅमेरा आलं होतं ते. सरांनी मला बोलले, तुला पटतं का म्हणे असं करून लाव सर, त्याला द्यायचाच होता म्हणलं.
आमच्या लेकरं बरोबर करते ऐकून ऐकून.
आमच्या लेकरं जर रिकामे सोडले सगळ्या गावात आलेले कावळे मारतात ते.
ए, करू नका बरं का. घरी आणशल भांडणं.
आजच आणतं.